नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील कथानक सध्या अत्यंत नाट्यमय वळणावर पोहोचले आहे. भावना आणि सिद्धूच्या लग्नामुळे गावात व गाडे पाटलांच्या घरात वेगवेगळ्या घडामोडी घडत असतानाच या लग्नाचा भव्य सोहळा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सुरुवातीला विरोध झाला असला तरी पक्षाच्या दबावामुळे गाडे पाटलांना अखेर लग्नासाठी संमती द्यावी लागली. सिद्धू म्हणजे गाडे पाटलांचा लाडका राजकुमार आणि त्याचं लग्नही तेवढ्या थाटामाटात होणार यात काही शंकाच नाही. या मालिकेत सिद्धूची घोड्यावर दमदार एंट्री, बँडचा गाजावाजा आणि साऱ्या गावाचा उत्सव दाखवण्यात आला आहे. या सुंदर दृश्यामागे संपूर्ण युनिटची अफाट मेहनत लपलेली असते. पावसाळ्यात हे शूटिंग पार पडल्यामुळे वेळोवेळी पाऊस अडथळा ठरला. शूटिंग सुरू व्हायचे तसेच पावसाची संततधार सुरू व्हायची, त्यामुळे पुन्हा पुन्हा चित्रीकरण थांबवावे लागले. परंतु सर्व कलाकार, तंत्रज्ञानांनी मिळून जिद्दीने तब्बल दहा तास या वरातीचं शूट केलं. प्रेक्षकांसमोर दृश्य जसे रंगतदार दिसते तसे ते पडद्यामागे घडवण्यासाठी खूप संयम, तयारी आणि समन्वय लागतो. लग्नाच्या जवळपास प्रत्येक सीनमध्ये एकाच वेळी पंचवीस तीस कलाकार, सजावट व इतर टेक्निकल गोष्टी हाताळणं हे युनिटसाठी मोठं आव्हान असतं. परंतु शेवटी म्हणतात ना, ज्या जन्मागाठी स्वर्गात बांधल्या जातात त्या कोणत्याही अडथळ्यामुळे तुटत नाही. भावना आणि सिद्धू हे लग्न त्याचं प्रतीक ठरलं. हे लग्न म्हणजे नात्यातील गुंतागुंत, राजकीय दबाव आणि सामाजिक प्रतिष्ठेचा संयम असून ही मालिका पुढे काय वळण घेते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.